Varkari Sampradaya म्हणजे नाथ संप्रदायातून उगम झालेला आहे आणि अशा या नाथ संप्रदायाचे एक थोर संत आणि ज्यांना या ठिकाणी आपण त्यांचं तेज पाहिलं किंवा हे पाहिल्यानंतर लक्षात येतं की महात्मा हा कपड्यातून ओळखायचा नसतो, तर त्याच्या अनुभवातून त्याचा परिचय होत असतो. म्हणून काही लोक कपड्यातून संत ओळखतात, काही त्यांच्या राहणीमानावरून संतत्व ठरवतात, परंतु संतत्व हे त्याच्या स्थितीवरून, त्यांच्या अनुभवातून ठरवायचं असतं. आणि या ठिकाणी ज्यांच्या नावाचा उल्लेख जो केला गेला की जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरित्राशी सुद्धा त्यांचा संबंध आहे, असे Mahavatar Babaji, की त्या महावतार बाबाजींचा साक्षात्कार ज्यांना झालेला आहे असे परमपूज्य अभिजितजी दादा या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि आमच्या जीवनातून बऱ्याचशा गोष्टी आज मायनस झालेल्या आहेत, हरवलेल्या आहेत. जसं आता त्यांनी सांगितलं की आम्ही आमचा परिचय देताना सांगतो की माझ्याकडे पुष्कळ आहे, धन संपत्ती आहे, पण आज आमच्याकडे शांती नाही, समाधान नाही, आनंद नाही, प्रसन्नता नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेम नाही. तर याला कारण आहे की आपण आपल्या स्वतःची स्थिती विसरलेलो आहोत, स्वतःचं स्वरूप विसरलेलो आहोत. आणि या क्रियायोगाच्या द्वारे आपल्याला स्वतःला स्वतःचा परिचय करून घ्यायचा आहे. कधी सांगितलं की श्रीमद भागवतामध्ये सुद्धा शुकदेवजी महाराज जे परीक्षितीला सांगतात की पहिल्यांदा आपण आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवावं, आपल्या आसनावर नियंत्रण ठेवावं, आपल्या मनावर नियंत्रण ठेवावं. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात पहिल्यांदा क्रिया आहे श्वासावर नियंत्रण ठेवण्याची. आणि महाराजांच्या माध्यमातून, बाबाजींच्या माध्यमातून हे जे कार्य आहे हे अविरतपणे चालू आहे. मला वाटते आपण सुद्धा जर या क्रियायोग साधनेशी जर जोडलात, जे जोडलेले नाही त्यांना मी सांगेन, तर आपल्याला देखील तो आनंद मिळू शकतो. आता हे जे महात्म्य असतात क्रियायोगामध्ये, जे आता ती एक स्टेप असते, स्टेप बाय स्टेप, मी काय सांगायला नको, ते आपल्याला समजावून सांगतील. पण जेव्हा त्या स्थितीवर तो साधक पोचतो तेव्हा तो जरी घरामध्ये बसला असेल तरी देखील मात्र संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही चाललेलं आहे त्या ब्रह्मांडाचं ज्ञान त्याला जागेवर बसल्या त्या ठिकाणी होत असतं. आणि आपल्या मस्तीमध्ये, आपल्या आनंदामध्ये आणि ते लोक जगत असतात. हाच आनंद इतरांना मिळावा ही एक त्यांची धारणा असते. म्हणून त्या योगाने आज महाराजजी या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय चांगला दिवस आहे. जय श्रीराम.
जय ओम.